गेल्या अनेक महिन्यांपासून शिर्डीत भाविकांची ओसरली गर्दी व्यावसायिकांच्या चिंतेचं कारण बनली असून नूतन दर्शन रांग सुरू झाल्यापासून मंदिराची पूर्व बाजू आणि पश्चिम बाजू अशा दोन भागांमध्ये व्यवसायात मोठी तफावत होत असल्याची भावना व्यावसायिकांमध्ये आहे. यावर अनेकदा निवेदनं दिली, नेत्यांकडे मागणी केली, मात्र कोणताही बदल न झाल्यानं मेटाकुटीला आलेल्या दुकानदारांनी, व्यावसायिकांनी आपापल्या स्थानिक नेत्यांकडे याबाबत आग्रह धरत काहीतरी मार्ग काढावा अशी मागणी केल्यानं शिर्डी ग्रामस्थांनी भव्य मोर्चा काढण्याची भूमिका घेत तशी मीटिंग घेऊन मारुती मंदिराजवळ उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं. मात्र गेल्या काही काळापासून शिर्डीत दोन गट पडले असून दोन्ही गटांनी आपापल्या परीनं साई भक्त आणि ग्रामस्थांच्या विविध अडचणींवर आंदोलनं करत प्रयत्न केल्याचं दिसून आलंय. त्यातील एक भव्य मोर्चा काल माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर आबा गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, शिवसेनेचे संजय आप्पा शिंदे, सुजित गोंदकर, नितीन शेजवळ यांच्यासह मान्यवरांच्या नेतृत्वात यशस्वी झाल्याचं पाहावयास मिळालं. शेकडो ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे मोर्चात सहभागी झाले होते. अनेक दिवसांनंतर अजबच प्रकार शिर्डीत पाहावयास मिळाला. जवळपास सारख्याच मागण्यांसाठी शिर्डीतील दोन्ही गटांचे भव्य मोर्चा आयोजित असलेले बॅनर सोशल मीडियावर फिरताना दिसत असून दोघा गटाच्या मागण्या सारख्या, बॅनरची ठेवण सारखी, ठिकाण सारखे, फक्त बदल होता तो तारखेचा. एक मोर्चा 24 जुलैला 1 वाजता तर दुसरा मोर्चा 26 जुलैला सकाळी 10 वाजता. तसेच एका मोर्चाचे आयोजक सर्व शिर्डी ग्रामस्थ आणि दुसऱ्या मोर्चाचे समस्त शिर्डी व्यापारी संघटना आणि शिर्डी ग्रामस्थ असा होता. या दोन्ही मोर्चांमुळे सामान्य कार्यकर्त्यांची मात्र चांगलीच गोची झाल्याचं पाहावयास मिळालं. झाले असे की आधी एका गटाचा बॅनर व्हॉट्सॲपवर फिरू लागला आणि त्यात भव्य मोर्चा आयोजित केल्याचं नमूद होते. नंतर दुसऱ्या गटाचा बॅनर फिरू लागला. मात्र दोघांमध्ये तारखेचा घोळ झाला की काय किंवा चुकून दुसरी तारीख टाकली गेली की काय असा प्रश्न अनेकांना पडला आणि तारीख चुकून चुकीची पडली असावी असा अनेकांचा समज झाला. मात्र खरोखर दोन वेगवेगळे मोर्चे असल्याचं जेव्हा अनेकांना कळले तेव्हा मात्र मी कोणत्या गटाचा आणि माझ्या गटाचा मोर्चा कधी आहे याबाबत कार्यकर्ते चाचपणी करू लागल्यानं या दोन्ही मोर्चांची मोठी चर्चा शिर्डीत चवीनं चर्चिली जात आहे. या सर्व घडामोडींमध्ये मात्र आम्ही दोन्ही मोर्चांना हजेरी लावून दोन नाही तीन मोर्चे काढा, पण चारही गेट आत बाहेर जाण्यासाठी सुरू करून आमच्या व्यावसायिक अडचणी दूर करा अशीच अपेक्षा सामान्य व्यावसायिकांनी मनोमन व्यक्त केली असेल हे मात्र नक्की.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.